हाय फ्रेंड्स, नमस्कार. आपण गृहिणी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उडदच्या डाळच्या सिंपल आणि टेस्टी अशा भज्या बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण सुरुवात करूया. इथं मी उडदची डाळ रात्रभर भिजवून ठेवलेली होती. त्याच्यानंतर मी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे आता, आणि आपण मिक्सरच्या भांड्यामधून चांगली बारीक वाटून घ्यायची आहे. जर वाटत असताना जर पीठ थोडं कोरडं पडलं तर त्याच्यामध्ये तुम्ही एकदम थोडंसं पाणी घाला आणि चांगलं बारीकसर पीठ आपलं वाटून घ्या. जर तुम्ही जास्त पाणी घातलं तर आपल्या भज्या चपट्या येतील, गोल येणार नाहीत, म्हणून त्याची काळजी घ्या. जास्त पाणी नाही घालायचे आहे आपल्याला. हे बघा, मी एकदम थोडंच पाणी घातलेलं आहे. हे बघा, एकदम बारीक असं मी पीठ छान असं वाटून घेतलेलं आहे. असंच आपल्याला सर्व पीठ वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एकदम थोडं मी याच्यामध्ये आपला जो खाता सोडा असतो तो घातलेला आहे. हा तुम्ही नाहीही घातला तरी ह्या भज्या छान होतात आणि टाकला तर म्हणजे अजूनच छान लागतात, खुसखुशीतच लागतात. म्हणून तुम्ही नाही टाकलं तरी चालेल आणि टाकलं तर चांगलंच आहे. त्याच्यानंतर मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण मिक्स झाल्यावर तळायला घेणार आहोत. त्याच्यानंतर मी तर कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम गरम झाल्यावर आपल्याला आपले भजे जे आहेत ते सोडून घ्यायचे आहेत, बारीक बारीक सोडायचे आहेत. जर तुम्ही थोड्या मोठ्याही टाकल्या तरी चालेल, फक्त एवढं आहे तळायला टाईम लागतो थोडा. आपल्याला ह्या भज्या चांगल्या एकदम गोल्डन फ्राय करायच्या आहेत. छान आपण तळल्या, गोल्डन फ्राय केल्या तर एकदम खुसखुशीत लागतात खायला आणि सोडा टाकल्यामध्ये जास्त खुसखुशीत होतात, अजून खायला मजा येते. तुम्ही हा ह्या भज्या चटणी सोबत खाऊ शकतात, पुदिन्याची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी किंवा तुम्ही जे आपला सॉस असतो त्याच्यासोबत देखील खाऊ शकतात किंवा तुम्ही नुसत्याही खाल्ला तरी ह्या भज्या छान लागतात. आपण याच्यामध्ये काहीच घातलेलं नाही आहे, पण तरी ह्या भज्या छान लागतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटवर नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.